Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Yeola शहरात तेजतारा वेलफेअर फाउंडेशन यांच्या वतीने एक स्तुत्य आणि समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आला. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर वाढणाऱ्या नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी दुचाकी स्वारांसाठी सेफ्टी स्टिक स्टिकचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना जीवन सुरक्षेला प्राधान्य देण्यात आलंय. विशेषतः दुचाकीस्वार, डिलिव्हरी बॉय आणि नियमित प्रवासी यांना या सेफ्टी स्टिकचे महत्त्व समजावून सांगण्यात आलं. तेजतारा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी नायलॉन मांजा म्हणजे मूकमृत्यू, सजग रहा, सुरक्षित रहा हा संदेश देत नागरिकांना जनजागृती केली. यावेळी फाउंडेशनचे पदाधिकारी अध्यक्षा तेजश्री लासुरे, मार्गदर्शक बिपिन लासुरे, अश्विनी कारवा, अर्चना शिंदे, अनुराधा भयभंग, कांचन सोनवणे, जरीना सय्यद, कौतुक लासुरे, दत्तात्रय लासुरे, किशोर सोनवणे व स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनीही या उपक्रमाचं मनापासून स्वागत करत तेजतारा फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक केलंय. अशाच प्रकारचे समाजहिताचे उपक्रम पुढील काळातही राबविण्याचा संकल्प तेजतारा फाउंडेशननं व्यक्त केला आहे.
येवले शहरामध्ये मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील अभिनव असा उत्सव या येवल्यामध्ये साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पतंग उडवल्या जातात, परंतु हे करत असताना बऱ्याच दिवसापासून नायलॉनच्या मांजामुळे बऱ्याच लोकांचे गळे कापले जातात, मोठी हानी होते, त्यामुळे अनेक लोक जखमी होतात. ही बाब लक्षात घेऊन तेज तारा फाउंडेशनच्या वतीनं हे सुरक्षा किट या ठिकाणी वाटण्यात आलेले आहे आणि त्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांना देखील त्या मांजाचा त्रास होणार नाही, हानी होणार नाही, असा या संस्थेचा उद्देश आहे. त्यांनी या केलेल्या उपक्रमाबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
नमस्कार. येवल्यामध्ये मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा केला जातो, परंतु हा आनंद साजरा होत असताना कधी कधी दुचाकी स्वारांचा नायलॉन मांजामुळे गळा कापला जातो आणि त्यांच्या आनंदावर या ठिकाणी विरजण पडलं जातं. तर याच अनुषंगाने तेजतारा फाउंडेशन कडून आज या ठिकाणी सेफ्टी स्टिकचं वाटप करण्यात आलेलं आहे, जेणेकरून दुचाकी स्वारांचं त्या ठिकाणी मांजापासून संरक्षण होणार आहे. यासाठी इथं विंचूर चौफुली वरती तेजतारा फाउंडेशन कडून सेफ्टी स्टिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुचाकी स्वारांना देण्यात आलेले आहे. आणि तसंच येवलेकरांना आम्ही तेजतारा फाउंडेशनच्या वतीने आवाहन करतो की या सणाला कुठेही गालबोट लागेल असं वर्तणूक आपल्याकडून होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. कारण नायलॉन मांजामुळे ज्या दुचाकी स्वारांचा कधी गळा कापला जातो, कधी पशुपक्ष्यांची देखील हानी होते. तर या दुचाकी स्वारांपैकी कधी कुणाची कधी कुणाचा पती असू शकतो, कधी कुणाचा एकुलता एक मुलगा असू शकतो. तर आम्ही या तेजतारा फाउंडेशन कडून सगळ्यांना आवाहन करतोय की आपण या ठिकाणी नायलॉन मांजाचा वापर पूर्णपणे टाळून आपण आपली मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करावी. आणि तेजतारा फाउंडेशन कडून तमाम येवलेकरांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.